मित्रांनो नमस्कार, मी amit monde आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं आपलं परत एकदा स्वागत आहे.
23-53 ला गाड्या
आणि आज आपण आलो परटवलीमध्ये.
21-69, 23-32 आणि 23-53 अशी वेळ आहे.
परटवलीमध्ये चिखली नांगरणी बैलगाडी स्पर्धा आहेत. तिथे आपल्याला यायला थोडा उशीर झाला आहे. तर ही गावठी गटातील जोडे चालू आहेत. आपण आता पाहणार आहोत.
14 नंबर, 14 क्रमांक आलाय, 14वा. सुंदर अशी गाडी मैदानात आली. विष्णू दुरे देवदेकरांचा घरचा असा नंबर आहे. 16 क्रमांक महापुरुष प्रसन्न कुबेकरांचा साथ सुटतोय. 16 सुटतो या मैदानातला. गांगेश्वर क्रीडा मित्र समूह परटवलीकरांनी आयोजित केलेला एक भव्य आणि दिव्य असा तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान. यारी मोठी ग्रुप दाभोळे 27ला गांगेश्वर सरस्वती प्रसन्न सोलगाव, 28ला आई जुबाई जय हनुमान चोरवणे आणि 29ला गुन्हे गावडे पाली. आपण सर्वांनी या गाड्या चुकून करा. 22 सुटला या मैदानाचा सुंदर असा फेरा पाहायला सज्ज. शेतकऱ्याच्या जीवाभावाचा हा नांगरणी सुंदर असा क्षण आहे आणि या सुंदर अशा क्षणामध्ये अतिशय सुंदर असा सास पाण्यासाठी खाली गेला, परंतु थांबला. वेळ गेला, गुलालासाठी पात्र होत नाही. वेळेला महत्व आहे, कारण वेळेत खेळ बदलायची ताकद आहे. असं हे नांगरणीचं मैदान आहे. अतिशय सुंदर या भूमीला एक सुंदर असा सोहळा आज या परठवलीकरांनी आयोजित केला. गेली 3 वर्ष सातत्याने निरंतर ठेवून पारदर्शक मैदान घेण्याचं सुंदर असं कर्तृत्व या ठिकाणी पाहायला मिळतं. सुंदर असा फेरा या ठिकाणी आता पाहायला गावठी गावातला पळतोय. उजवीचा कसं वरतोय त्यावेळी अतिशय सुंदर शुभम कमळे.
23 सेकंद 44 पॉईंट.
सुटला 16 पळतो या मैदानाचा अतिशय सुंदर असा सास पळतो आणि त्यावरती अवधूत रामानेचं ड्रायव्हिंग चालू आहे. नुसती महिला पळून चालत नाही, तितका हुशार विचारवंत हा जॉकी पाहिजे. असा एक सुंदर असा पोलीस पाटील नाव त्याचा अवधूत रामाने अतिशय सुंदर असा जोर पळवतोय. ड्रायव्हिंग चालू आहे.
परंतु इतक्या स्लोवर गाडी गुलालासाठी पात्र नाही. गती पाहिजे, गती पाहिजे तरच या ठिकाणी गुलाल आहे. सुंदर असं मैदान आज या ठिकाणी गांगेश्वर क्रीडा मित्र समूह परतवलीकरांनी आयोजित केलं आणि संपन्न केलं. असं तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान. या मैदानासाठी उपस्थित सर्व बैलगाडी मालक चालक तसेच बैलगाडी शौकीन या सर्वांचे या संयोजकाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. असंच प्रेम या गावावरती या मैदानावरती राहते एवढीच इच्छा. या थोड्याच वेळात निकाल जाहीर होतोय. 34-13, 34-13. मुसवडेकरांची 31 सेकंद 68 पॉईंट एवढं टायमिंग नोंदवलं. ओई किती नंबरचे? गाडी नंबर 26. सुंदर अशी गाडी पळण्यासाठी सज्ज झाली. यारी दोस्ती ग्रुप डावळे. सुंदर असा साज पडतोय, डावीला पडतोय. फक्त भटकंती चायण्याचे सर्वे सर्वा ओंकार पवार यांचं काही म्हणून मैदानासमोर असा राया पडतोय. अतिशय सुंदर राया पडतोय. ज्या बैलानं सबंध महाराष्ट्राला वेध लावला आणि सगळ्याला जाय तिथे एक नंबरचा मानकरी व्हायचा असा मिलिंद केळकर कुसरे कुडाळकरांचा घरचा साज करतोय. सोन्या आणि राजाची गाडी सुंदर असं पहिला टर्न पूर्ण आणि परतीचा प्रवासाला लागला. सोन्याला राजाला साथ दिली आणि प्रशांत ड्रायव्हरचं कमाल केली. सुटला डावी सुटला या मैदानाचा कुरतुमकरांचा सुंदर असा फेरा पडतोय. उजवीच्यानं तिथंच स्टॉप टाकला होता, परंतु डावीच्यानं सपोर्ट दिला नाही. तरी सुद्धा पहिला टर्न पूर्ण, दुसऱ्या भागासाठी चालू झाला. कशी लढत आहे, अरे लढत आणि सिद्धू गोपाळ पाटगावचा ओ बरा असा परतवलीकरांचा घरचा असा आर्यन पेटकर परतवलीकरांची गाडी पडते. अतिशय सुंदर असा साज पडण्यासाठी सज्ज शुभम कावळे परतवलीकर सुंदर असा गाडी चालकाचं काम करतोय. करतोय का गुलालासाठी पात्र? अतिशय सुंदर पडतो या मैदानातला आई जुगाई प्रसन्न वेळकरांची गाडी. कसा गोंडावरती करा तिथंच पहिला मार्ग झाला, दुसऱ्या मार्गाला पहिला टर्न पूर्ण आणि सुंदर अशी गाडी परतीच्या प्रवासाला पहिल्या गाडी करतो. प्रशांत ड्रायव्हरचं कौशल्य पळाला. हा आणि काही पण करू शकतो. अरे सुंदर असा साज सुटला. राजेश गुरव गावकर जोगेकरांचा घरचा साज पडतो. डावीला वजीर आहे आणि उजवीला रामा आणि छोट्या ड्रायव्हर कोसुमचा, परंतु ड्रायव्हर पडला, राहिला पुन्हा उभा.
परंतु वेळ बराच गेला. अतिशय सुंदर असा अनिकेत गोपाळ, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोणच कोणा कमी आहे. बाबरकरांचा साज आहे. झालं दुसऱ्या पडता झाला आणि पुन्हा गाडी अतिशय सुंदर असा वेग धारण केला. उजवीचा आणि डावीच्या वरती सुंदर असा प्रयत्न करून गेल्याचा ड्रायव्हरचा चालू झाला. वन नंबर 1 आणि 15. बैलांच्या मागे मनोरंजनासाठी पळतो अतिशय सुंदर असा छोटा तसेच बडा धमाका. मूर्ती लहान परंतु कीर्तिमान असणारा साज आहे. अतिशय सुंदर असा पहिला पॉईंट टर्न आणि पुन्हा मार्की लागला, परंतु डावी सर मान टाकलेली उजवीचा सुंदर असा अतिशय सुंदर असा जोर पाण्यासाठी सज्ज झाला. किती नंबर रोहित दत्तराव लांबोरे आजगेकरांचा साज पळतो फरमान पाहायला सज्ज होतो. अतिशय सुंदर असा अवधूत रामाण्याचा ड्रायव्हिंग आहे. कोणच कुणाला कमी आहे. अतिशय सुंदर लढत लढत आणि लढत. सीताबाई सिकंदर
25.13.
दोन सुट्टी मेकर, दोन बैलांनी एक ड्रायव्हर आणि असंख्य चाहत्यांचा या ठिकाणी कस पणाला लागणारा असं एक नामवंत आणि पारदर्शक मैदान. इथं 5 फुटी नाली. प्रशांत ड्रायव्हरचा पहिला फेरा. अतिशय सुंदर असा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. आणि प्रशांत ड्रायव्हरचा सुंदर असा कौशल्य आहे. तिथंच गोंडा वरती केला आणि पुन्हा सुंदर असा वेग धारण केला आणि पुन्हा परतीचा प्रयास. कोण करतो एक नंबरचा मानकरी? लढत झाली.
21.62. गांगेश्वर क्रीडा मित्र समूह परतेलीकरांनी आयोजित केलेला भव्य आणि दिव्य असं चिखल नागरणीचं मैदान आणि या मैदानातला शेवटचा गावठी गटातला 29 करतोय. अतिशय सुंदर असं पहिला टर्न आणि अवधूत रामायणाचा कौशल्य कोण करतोय एक नंबरसाठी पाच. अतिशय सुंदर.
22 सेकंद 93 पॉईंट.
22 सेकंद आणि 93 पॉईंट इतकी वेळ नोंदवली.
यांच्याकडून रोख रक्कम आणि आकर्षक ढाल जी दिली आहे ती एक सतीचे ठेकेदार धर्मशेठ चव्हाण यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव दामूशेठ चव्हाण यांच्याकडून. दुसऱ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे रोख रक्कम दिली मधुकर जुवाटकर आणि राजाराम नागम हे मुंबई मंडळाचे पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून. आणि जे आकर्षक ढाल दिली आहे ती गोविंद दानू कांबळे यांच्या स्मरणार्थ सचिन कांबळे यांच्याकडून. तिसऱ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते मंदार नंदकुमार राजे दोन्ही संपर्क प्रमुख आहेत त्यांच्याकडून आणि उदय मठारी यांच्याकडून ढाल देण्यात आलेली आहे. चौथ्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते या गावचे माजी पोलीस पाटील असणारे सलनजी बलवले यांच्याकडून आणि जी आकर्षक ढाल दिली आहे ते सखाराम नागम यांच्या स्मरणार्थ सखाराम नागम सदानंद नागम यांच्याकडून.
सुटला आई मालक ड्रायव्हिंग नुकतंच छाप टाकली. पहिला सात काढला, दुसऱ्या मागाला सज्ज की अतिशय सुंदर असा परतीचा प्रवासाला लागला रावण आणि राणाची गाडी.
सहाव्या क्रमांकाचं जे पारितोषिक आहे ते.